कागलमध्ये भीषण अपघात, ट्रक बेरिकेटला धडकून मातीच्या ढिगारावर पलटला. कागल कागल तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नर्सरीच्या पुढील मोठ्या वळणावर आज सकाळी पाच वाजता एक भीषण अपघात झाला. मुंबईहून चिकोडीच्या पुढील तुमपूर गावाकडे जाणारा मालवाहतूक ट्रक के बारा ए एक्केचाळीसशे पंच्याऐंशी वळणावरून घसरून बेरिकेटला धडकला आणि मातीच्या ढिगारावर पलटला. ब्रेक फेल झाल्याने अपघात. प्रथमदर्शनी माहितीनुसार, ट्रक चालकाने गाडीचा वेग आणि वळण मोठा असल्यामुळे ब्रेक फेल झाल्याचे सांगितले आहे. ट्रकमध्ये भरलेल्या पाच टन वजनाच्या लोखंडी कॉइल्समुळे अपघात अधिक गंभीर बनला. सुदैवाने कॉइल्स डाव्या बाजूला सरकल्याने चालकाला कोणतीही गंभीर इजा झाली नाही आणि मोठा अनर्थ टळला. मोठ्या प्रमाणात नुकसान. या अपघातात ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून दोन पाच टन वजनाच्या लोखंडी कॉइल्स ट्रकमधून खाली पडल्या आहेत. जर हा ट्रक दुसऱ्या वाहनांना धडकला असता तर मोठी जीवितहानी झाली असती. पोलिसांकडे तक्रार दाखल. याबाबत कागल पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.